निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, दिवाळीत फटाक्यांचा आवाज तुम्हाला येतच असणार आहे. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि आज आहे शुक्रवारसुद्धा. तर आज ना धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी अतिशय शुभ असा दिवस आहे. तर त्याच्यामुळे मी आजही धनलक्ष्मी कुंचमची सेवा केलेली आहे. तर ती मी कशी केलेली आहे आणि ती धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य वापरलेलं आहे तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, धनलक्ष्मी कुंचमची सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्या घरातील देवांची सर्वप्रथम देवपूजा होणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपली जी पण काही नित्यसेवा आहे, नित्यपूजा आहे, जसं तुळशीला पाणी घालणं, तुळशी मातेची पूजा करणं, त्यानंतर सूर्याला अर्घ्य देणं, हे सगळं करून झाल्यानंतरच आपण ही धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ती सुरू करायची आहे. तर मंडळी, तुम्हाला इथे दिसत असणार आहे की मी ही सगळी ना धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. तर तुम्हाला मी एक एक करून दाखवते की मी धनलक्ष्मी कुंचमची सेवा करताना कोणकोणतं साहित्य वापरते. तर सर्वात पहिलं धनलक्ष्मी कुंचमची सेवा करताना लागणार ते म्हणजे हे आहे ब्रासचं कुंचम, म्हणजे पितळेचं कुंचम, म्हणजे हे एक असं ग्लाससारखं असतं आणि मी हे घेतलेलं आहे स्वामी मूर्ती आर्टमधून. तर इथे ना भगवान विष्णूंचा इथे तिलक आहे आणि शंख आहे, चक्र आहे, इथे महालक्ष्मी आईची मूर्ती आहे आणि दोन्ही बाजूला हत्ती आहेत, म्हणजे गजांत लक्ष्मी आहेत. तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करताना हे तर तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर लागणार ते म्हणजे तांदूळ, म्हणजे अक्षता. तर हे तांदूळ आहेत ना, हे अख्खे असले पाहिजेत. मी हे स्पेशल अख्खे तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लागणार ते म्हणजे मी हे आता हे छोटंसं ताट घेतलेलं आहे ओमचं, ज्याच्यावर मी धनलक्ष्मी कुंचम सेवा करताना ह्याच्यावर धनलक्ष्मी कुंचम ठेवणार आहे. आणि हे ताट ठेवण्यासाठी मी असं हे छान असं लाल रंगाचं स्वस्तिक असलेलं आसन घेतलेलं आहे, जेणेकरून छान अशी सेवा आपल्याला मांडता येईल.
त्याच्यानंतर आता आपण येऊयात या मुख्य ताटाकडे. इथे मी सगळी अशी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे, जेणेकरून सेवा करताना ना मला काही विसरायला होणार नाही. तर आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे ही मी नाणी घेतलेली आहेत, दहा रुपयाची, पाच रुपयाची, जे पण आपल्याकडे नाणी असतील ती ही आपल्याला घ्यायची आहेत. कारण या ताटामध्ये ना आपण छान असं त्या नाण्यांचं अष्टदल कमल काढायचं आहे. आता मी जेव्हा सेवा सुरू करेन तुम्हाला मी दाखवेनच की ते कसं तयार करायचं आहे ते. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले आहेत त्या म्हणजे पिवळ्या कवड्या. तर इथे मी पिवळ्या कवड्या सात घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी घेतलेले आहेत ते म्हणजे गोमती चक्र, या आहेत ब्राऊन कवड्या. त्याच्यानंतर हे जे आहेत ना त्या गुंजा आहेत, तर या आहेत पिवळ्या गुंजा, या आहेत काळ्या गुंजा आणि या आहेत लाल गुंजा. तर अशा तीन प्रकारच्या इथे मी गुंजा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ते म्हणजे इथे हे हळकुंड घेतलेलं आहे, हे लेकूरवाळी हळकुंड आहे. त्याच्यानंतर हा आहे मोती शंख, हा सुद्धा ऑनलाईन आपल्याला मिळतो किंवा कोणत्याही पूजेच्या साहित्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळतो. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे एकदम छोटं छोटं आहे ते सगळं, तर हे आहे पोवळा आहे हा. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आहे तो म्हणजे मोती आहे, हा बघा हा मोती आहे. तर अशी आपण ना पाच रत्न सुद्धा घेऊ शकतो. तर मी आता जेव्हा पुढे ही सेवा चालू ठेवणार आहे तेव्हा हळूहळू मी हे घेत जाणार. त्याच्यानंतर इथे आहेत पिवळ्या बांगड्या, लाल बांगड्या आणि हिरव्या बांगड्या, या सगळ्या पाच पाच घेतलेल्या आहेत. इथे आहे कमळगट्ट्याचे मणी मी घेतलेले आहेत पाच. त्याच्यानंतर ना मी इथे हा छोटासा नारळ घेतलेला आहे. तर असा छोटा नारळ सुद्धा कोणत्याही पूजेच्या दुकानात किंवा आपल्याला हा ऑनलाईन सुद्धा मिळतो. तर अशी मी सगळी इथे ना ताटामध्ये तयारी करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला काही विसरायला होणार नाही. त्याच्यानंतर ना मी काही चांदीच्या वस्तूसुद्धा घेतलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर या चांदीच्या वस्तू घेतल्याच पाहिजेत अशी अजिबात जबरदस्ती नाही आहे, पण ज्याची परिस्थिती असेल त्यांनी घ्यावं आणि ज्यांची नसेल त्यांनी ही हळूहळू सेवा करता करता तीन महिन्याने, सहा महिन्याने, एक वर्षाने जसं आपल्याला जमेल ना तसं तसं हळूहळू या गोष्टी घ्यायच्या आहेत, कारण त्या मग नंतर ना सिद्ध होत जातात आणि आपल्या घरामध्ये त्याची एक क्षमता म्हणजे शक्ती निर्माण होते. तर त्याच्यामध्ये मी हे घेतलेलं आहे हे चांदीचं हळकुंड. तर हे चांदीचं हळकुंड आपण हे सुद्धा लेकूरवाळी हळकुंड वापरू शकतो. त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे हा चांदीचा नारळ छोटासा, तर तो सुद्धा आपण त्याच्याऐवजी हा सुद्धा छोटा नारळ इथे आपण वापरू शकतो.
त्याच्यानंतर मी काय घेतलेलं आहे चांदीचं, तर हे आहे तुळशीपत्र, स्वामी नारायण, त्याच्यानंतर शंख आहे, चक्र आहे आणि इथे महालक्ष्मीची मूर्ती आहे, तुम्हाला जवळून दिसत असेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहेत अकरा अक्षता मी घेतलेल्या आहेत. तर या काही कंपल्सरी नाही आहेत, आपण या ज्या आपल्या अखंड अक्षता आहेत त्यासुद्धा इथे वापरू शकतो. पण हे सगळं आपण सेवा नियमित करणार असू तर हे सिद्ध व्हावं लागतं आणि ह्या जर चांदीच्या वस्तू सिद्ध झाल्या ना तर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते. त्याच्यानंतर इथे मी दोन तीन प्रकारची फुलं घेतलेली आहेत. तर हे आहे प्राजक्ताचं फूल, त्याच्यानंतर हे आहे कमळाचं फूल, त्याच्यानंतर हे ना एक छोटंसं फूल आहे चांदीचं आणि या आहेत दोन लवंगा. तर या आपण ना खऱ्यासुद्धा लवंगा घेऊ शकतो. तर त्या लवंगा घेताना ना पुढचं जे फूल आहे ना ते पूर्ण असावं, कुठेही खंडित झालेली लवंग आपण घ्यायची नाही आहे. आणि लवंग घेताना दोन लवंगा घ्यायच्या आहेत. तर आता याच्यामध्ये ना आपण अजूनही दोन वेलचीसुद्धा घेऊ शकतो. त्याचप्रमाणे पाच रत्न मिळतात तर ती सुद्धा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे मी छान अशी ही धनलक्ष्मी कुंचम सेवेची तयारी केलेली आहे. तर तुम्हाला आता कळलं असणार आहे की मी काय काय साहित्य याच्यामध्ये वापरणार आहे. तर याच्यापैकी कोणतेही पाच साहित्य जरी तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचम सेवा सुरू करायची असेल तर आपण ही पाच ज्या आपण काही पूजेचं साहित्य आहे या पाच पूजेच्या साहित्याने सुद्धा सुरू करू शकतो. आणि नंतर नंतर ही जशी सेवा आपण नियमितपणे करू लागू ना तेव्हा आपण हळूहळू या गोष्टी वाढवायच्या आहेत आणि मग ही सेवा आपली परिपूर्ण करायची आहे. तर चला तुम्हाला आता कळलंच असणार आहे की आता कोणतं कोणतं साहित्य आपल्याला धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी लागणार आहे. तर आता ही सेवा कशी करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. तर चला मी आता सुरुवात करते माझ्या धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी.
तर मंडळी, इथे मी आता धनलक्ष्मी कुंचमची सेवा सुरू करणार आहे. तर ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा ना आपण जर सकाळी पूजा झाली की दहा वाजायच्या अगोदर करायची आहे किंवा संध्याकाळी प्रदोष काळात करायची आहे किंवा तिन्ही सांज जरी केली ना तरीसुद्धा चालणार आहे. आपल्याला जी वेळ योग्य असणार आहे, ज्या वेळेत आपल्याला जमणार आहे त्या वेळेमध्ये ही धनलक्ष्मी कुंचम सेवा आपल्याला करायची आहे. तर आता इथे छानपैकी खाली मी एक लाल रंगाचं स्वस्तिकचं आसन मांडलेलं आहे, त्याच्यावर छान अशी पितळेची ताटली ठेवलेली आहे, त्याच्यात तांदूळ घेतलेले आहेत आणि त्या तांदळावर हळद कुंकू वाहिलेलं आहे. आता जी मी नाणी घेतलेली ना तर ती मी छान अशी मस्त छान असं फूल करते आहे, अष्टदल कमळ मी काढते आहे. तर मध्ये एक नाणं ठेवलेलं आहे आणि त्याच्या भोवताली एक पाच ते सहा नाणी इथे भोवताली पुरतात आणि त्याच्यावर पुन्हा एकदा आपण एक पाच नाण्यांचं अष्टदल कमल काढायचं आहे. तर असं आपण ना तांदळाचं जसं अष्टदल कमल काढतो ना त्याचप्रमाणे आपण नाण्यांचं काढायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की खाली नाणी कशाला हवी आहेत, तर आपण जी सेवा करतोय ती आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा, म्हणजे धनाची सेवा करतोय आपण. तर खाली आपल्याला जे कुंचम ठेवायचं आहे ते धनावर ठेवायचं आहे. म्हणून आपण जे अष्टदल कमल काढतोय ना किंवा बनवतोय तर त्याच्या खाली आपण ही धन ठेवायचं आहे, नाणी ठेवायची आहेत. आणि या अष्टदल कमल जे नाण्यांचं बनवलेलं आहे त्या नाण्यांवरच आपण धनलक्ष्मी कुंचम भरून ठेवायचं आहे. आणि आता मी इथे घेतलेलं आहे हातामध्ये कुंचम. तर त्या कुंचमवर जे तिलक आहे, शंख आहे, त्याच्यानंतर चक्र आहे आणि महालक्ष्मी आईंची मूर्ती आहे, दोन्ही बाजूला गजांत लक्ष्मी आहेत. तर त्या सगळ्याला मी सर्वप्रथम आधी अष्टगंध लावून घेते आहे, त्यानंतर कुंकू लावून घेते आहे. तर आता इथे माझं हे कुंकू लावून झालेलं आहे. मी अगदी व्यवस्थित रेखीवपणे लावते आहे, कसंही अगदी लावायचं नाही आहे, छानही दिसलं पाहिजे आणि सेवाही खूप छान झाली पाहिजे. तर अशा प्रकारे इथे माझं हे धनलक्ष्मी कुंचमला अष्टगंध आणि कुंकू लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर ते जे जे अष्टदल कमळ जे बनवलेलं आहे ना तर ते त्याच्यावर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे कुंचम भरायला सुरुवात करायची आहे ती म्हणजे अक्षतांनी. तर आधी इथे मी ज्या आपण काही खऱ्या अक्षता आहेत म्हणजे जे आपले तांदूळ आहेत तर त्या तांदळामध्ये ना आपण कुंकू घालून त्या लाल करून सुद्धा त्या अक्षता इथे वापरू शकतो. पण मी इथे आता पांढऱ्याच अक्षता वापरल्या आहेत, कारण माझी चाळीस दिवसांची सेवा पूर्ण झाल्यानंतर हे तांदूळ मी खाण्यासाठी, खीर बनवण्यासाठी वापरणार आहे. तर कुंकू हे पोटात गेलेलं जास्त चांगलं नसतं, तर त्याच्यामुळे म्हणून मी इथे ते जे तांदूळ आहेत किंवा अक्षता आहेत त्या लाल बनवलेल्या नाही आहेत. तर त्या कुंचममध्ये मी हळद कुंकू वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर हळूहळू जे पण काही ताटामध्ये मी तुम्हाला जे साहित्य दाखवलेलं ना ते हळूहळू आपण टाकायचं आहे. तर पिवळ्या कवड्या टाकायच्या आहेत, बाव ब्राऊन कवड्या टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर जे पण काही गुंजा होत्या, पिवळ्या गुंजा, लाल गुंजा, काळ्या गुंजा, तर आपण प्रत्येक साहित्य टाकण्यानंतर आपण प्रत्येक वेळी तांदळाची जी मूठ असते ना ती सुद्धा व्हायची आहे. आणि त्याच्यानंतर जे लक्ष्मीप्रिय अशी हे जे काही रत्न आहेत ती हळूहळू त्या कुंचममध्ये टाकून ते कुंचम हळूहळू भरायचं आहे. आणि असं भरत भरत आपल्याकडे जे पण साहित्य असेल ते आपण भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण साहित्य त्या तांदळाच्या आतमध्ये लपलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण हे कुंचम भरायचं आहे. कारण जी वरची लेअर आहे ना कुंचमची त्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला अक्षता दिसल्या पाहिजेत. अक्षतांनी हे पूर्ण कुंचम आपण भरायचं आहे आणि त्या अक्षतांच्या मध्ये मध्ये आपण देवीला जी आवडणारी रत्न आहेत ती आपण त्याच्यामध्ये अर्पण करायची आहेत.
आणि अशा प्रकारे छान असं हे धनलक्ष्मी कुंचम आपल्याला भरायचं आहे. तर इथे आता मी हळूहळू जी पण रत्न तुम्हाला ताटामध्ये दाखवलेली ती मी इथे टाकत आहे. मग त्याच्यामध्ये अक्षता आहेत, चांदीच्यासुद्धा अक्षता आहेत, नारळ आहे. जसं मी तुम्हाला दोन्ही नारळ दाखवले, चांदीचासुद्धा माझ्याकडे नारळ आहे किंवा एक छोटासा नारळ आहे तो सुद्धा पूजेसाठी ग्राह्य धरला जातो. तर त्याच्यानंतर आपण लवंगा टाकू शकतो. तर लवंग घेताना अशी चांगली घ्यायची आहे. तर असं हे माझं धनलक्ष्मी कुंचमची सेवा चालू असतानाच बघा इथे छान असं फुलपाखरू आलेलं आहे. आणि असं म्हणतात की अशी सेवा सुरू असताना जर फुल फुलपाखरू आलं ना तर लक्ष्मीला आपली सेवा ही मान्य होते, तिला आवडते. तर म्हणून मी तुम्हाला एक झलक दाखवली. त्याच्यानंतर पुन्हा माझी जी पण काही सेवा आहे ती सुरूच होती. पिवळ्या कवड्या टाकल्या, त्याच्यानंतर मी लाल रंगाच्या बांगड्या घेतलेल्या, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या, अशा हळूहळू मी तांदळाची अक्षतांची एक एक मूठ टाकून हे सगळं साहित्य त्या कुंचममध्ये भरत होती. तर अशा प्रकारे सगळं कुंचम माझं भरून झालेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळं साहित्य आपलं त्याच्या कुंचममध्ये टाकून झाल्यानंतर आपण पूर्ण कुंचम हे तांदळाने असं व्यवस्थित भरायचं आहे आणि नंतर ना व्यवस्थित प्लेन करायचं आहे. आणि त्या कुंचमवर ना आपल्याकडे जर धनलक्ष्मी आईची मूर्ती असेल ना तर ती मूर्ती ठेवायची आहे. आता मी इथे ठेवताना ना माझ्याकडे धनलक्ष्मी मातेची चांदीची मूर्ती आहे ती ठेवलेली आहे. जर ती चांदीची मूर्ती नसेल तर आपण चांदीचा शिक्का मिळतो, म्हणजे चांदीचं पण धनलक्ष्मी मातेचं कॉईन मिळतं. किंवा जर आपल्याकडे पितळेची धनलक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तीसुद्धा ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. पण या धनलक्ष्मी कुंचमवर आपण धनलक्ष्मी मातेची मूर्ती किंवा जर आपल्याकडे छोटासा फोटो असेल ना तर तो फोटोसुद्धा आपण अगदी त्या धनलक्ष्मी कुंचमवर ठेवला ना तरीसुद्धा चालणार आहे. जर तोही नसेल ना तर आपण एखादी प्रिंटआउट घ्यायची आणि छान अशी लॅमिनेट करून घ्यायची छोट्या साईजमध्ये आणि ती ठेवायची. तर ही बघा इथे आता मी धनलक्ष्मी मातेची मूर्ती ठेवलेली आहे. छान असं तिला वस्त्र घातलेलं आहे आणि छोटंसं असं मंगळसूत्रसुद्धा घातलेलं आहे. तर अगोदर मी तिला छान असं धनलक्ष्मी कुंचमवर विराजमान केलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे जी फुलं होती चांदीची, जसं एक छान असं छोटंसं फूल होतं, ते तगरीचं होतं, कमळाचं फूल होतं आणि आणखीन एक छोटं फूल होतं. तर अशी सगळी फुलं मी इथे वाहिलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जर खरं फूल असेल ना तर ते सुद्धा वाहू शकतो. त्याच्यानंतर जे तुळशीपत्र होतं चांदीचं ते सुद्धा वाहिलेलं आहे. तर आपण इथे खरं फूल किंवा खरं तुळशीपत्रसुद्धा वाहू शकतो. पण चाळीस दिवसांच्या सेवेमध्ये ना फूल खराब होतं, त्याचप्रमाणे तुळशीपत्रसुद्धा खराब होतं आणि मग त्यामुळे इतर जे काही साहित्य आहे जसं अक्षता आहेत त्यासुद्धा खराब होऊ शकतात. तर त्याच्यामुळे इथे मी चांदीचं तुळशीपत्र आणि चांदीचंच वस्तू, फुलं वगैरे मी इथे वापरलेले आहेत. तर अशा प्रकारे हे कुंचम मी छान असं भरलेलं आहे आणि हे आहे लेकूरवाळी हळकुंड चांदीचं, तर ते सुद्धा मी धनलक्ष्मी मातेच्या बाजूलाच ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे जे पण काही साहित्य असेल तर त्या साहित्याने आपण हे कुंचम भरायचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं की मी जितकं पण साहित्य दाखवलं तितकं सगळंच्या सगळं साहित्य आपल्याकडे असायलाच हवं याची खरंच आवश्यकता नाही आहे. आणि कुंचमसुद्धा आपल्याकडे ब्रासचंच असायला हवं अशीसुद्धा आवश्यकता नाही आहे. आपल्याकडे जर मातीचं कुंचम असेल म्हणजे मातीचा ग्लास असेल तरीसुद्धा चालणार आहे. फक्त स्टील आणि लोखंड हे आपण किंवा प्लास्टिकचा ग्लास आपण पूजेमध्ये वापरायचा नाही आहे. तर बघा छान अशी धनलक्ष्मी माता त्या कुंचमवर अशी विराजमान झालेली आहे आणि इतकं सुंदर दिसतंय की नाही. तर अशी माझी ही सेवा आज संपन्न झाली. तर ही बघा ही छान अशी जी पूजा आहे ती देवपूजासुद्धा झालेली आहे आणि हा जो देव्हारा आहे त्याच्या बाजूलाच मी ते कुंचम मांडलेलं आहे. तर आपल्याला जेव्हाही शक्य होईल ना तेव्हाही आपण धनलक्ष्मी कुंचमची सेवा करू शकतो. जसं महिन्यातून एकदा अमावस्या किंवा पौर्णिमेला जर आपल्याला शक्य असेल तर नक्की करावी, कारण पौर्णिमा हा कुलदेवतेचा दिवस असतो, देवीचा दिवस असतो. त्याचप्रमाणे सोमवार, मंगळवार, शुक्रवार आठवड्यातून या तीनही दिवशी आपण धनलक्ष्मी कुंचमची सेवा करू शकतो किंवा आठवड्यातून एकदा जसं आपल्याला जमेल त्या दिवशी आपण ही सेवा करायची आहे. आणि हो मंडळी, धनलक्ष्मी कुंचमची सेवा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायला मात्र विसरायचं नाही आहे, कारण आपण सकाळी जी देवपूजा करू तेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवूच, पण धनलक्ष्मी कुंचमची सेवा झाल्यानंतरसुद्धा धनलक्ष्मी मातेला आपण तिच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. जसं शेवयांची खीर आहे किंवा तांदळाची खीर आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला वेळ नसेल तर आपण खडीसाखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो किंवा देवीला बत्ताशे आणि लाह्यासुद्धा फार आवडतात, तर तो नैवेद्य दाखवायला मात्र विसरू नये.
तर मंडळी, फटाक्यांचा आवाज खूप येत आहे आणि अशा प्रकारे छान अशी माझी धनलक्ष्मी कुंचम सेवा झालेली आहे. तर ही धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्यासाठी ना आपल्याला या सगळ्या साहित्याची आवश्यकता आहे असं नाही, तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा सुरू करण्यासाठी आपण अगदी पाच जरी पूजेचे साहित्य इथे वापरली तरी सुद्धा चालणार आहे. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा आपण वर्षातून कोणत्याही शुभ मुहूर्तावर सुरू करायची आहे. जसं नवरात्रीचे नऊ दिवस आहेत त्यापैकी कोणताही एक दिवस किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ना अष्टमीचा दिवस हा शुभ असतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्यापासून जी नऊ दिवस चैत्रागौरी नवरात्र असते ते नऊ दिवस सुद्धा शुभ असतात, त्यातला अष्टमीचा दिवस सुद्धा शुभ असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी जे मुहूर्त असतात, जसं आता दिवाळीतला आहे, बलिपाडवा, या दिवसापासून सुद्धा अशी लक्ष्मी कुंचम सेवेची आपण सुरुवात करू शकतो. तर अशी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशीसुद्धा सुरू करू शकतो. तर अशी आजची जी माझी काही धनलक्ष्मी कुंचम सेवा होती तो तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला नका. तर पुन्हा भेटूयात अशा नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तो.